मित्रांनो, आमचे पप्पा दोन दिवस झाले बॅग भरली का, बॅग भरली का म्हणतात. आणि कुठं जायचं आपल्याला?
मला तिकडून जायचं.
एक डझन कपडे चालवलेत.
कुठं जायचं?
अरे ते दुसरा दे ना.
आता दुसरा कोणता?
कुठं चाललात पप्पा तुम्ही?
ते कॉलगेट ब्रश.
आता खाली बुजलं नाही बाई आपलं त्या दिवशी गटुडं.
आहे आहे साठली खाली आहे खाली.
कुठं चाललात बॅग घेऊन?
इतके कपडे असतात काय? काय काय कायमची नाही दिलं.
इतकं कशाला कपडे देती?
आज तुला जायचं का सोबत?
नको बाबा, मग मी हात जोडते, मला चालाय नाही येत.
आणि यांना कुठं जायचंय?
मला काय माहित कुठं जायचं.
मग तू विचार की पोरग कुणाचं आहे?
त्यांना वाज चला येत.
हा,
त्यांना चालाय नाही येत म्हणून जायचंय देवाला मग.
कुठं? हा मग त्याला काय, आपल्याकडे काय आहे घरात? अय पिल्या, इकडे इकडे. तू चाललाय काय? तू चाललाय इकडे म्हणे, इकडे काम आहे तू.
पप्पांबरोबर चालला येतोय तो. पप्पांबरोबर निघा येतोय तो का- गाणगापूरला.
ते व्हीलचेअर टाकलाय, तू चाललाय काय? पप्पा म्हणले व्हीलचेअर टाकलाय, येतोय तू. कुठ कुणाला?
घरच्यांना.
घरच्यांना आता काय मित्र आहे.
ए किती वेळ लागेल विचाराय?
येतोय येतोय.
लवकर विचारून ये, लवकर विचारून ये. तो सगळा खर्च करतील पप्पा. काय काय लवकर विचारतोय का?
मम्मी मारल. ये ये ये.
कुठं? हा, मग त्याला काय होतं तेव्हा दोन दिवसांनी उद्या माघारी येशील की. अरे खायला प्यायला चारत्याल, खर्च करत्याल.
ये कुठं आहे?
त्यातलं असं का
वाडगे मामा सकाळी जेवण गेलाय. तो काय तो काय आता संध्याकाळपर्यंत जावायला तोंड नाही दाखवत वाटत. वाडगे मामा नेताय ना तुमच्यासोबत? स्वामी तर म्हणला असं नको ये बाबा एवढ्या लांब.
सोन सोन म्हणला ओंकार दादा मला हाणीन, मी येत नसतो, तू तिकडे रस्त्याने ये स्टँडवर, मग मी येतो. त्याला सांगू नको मी आहे.
लावा ना फोन त्याला, म्हणून आलो स्टँडला, कुठे आहे तू?
येतोय बरोबर.
गोळ्या घेऊन ये म्हणा तुझ्या.
कोण घेऊन जाणार पप्पा एवढ्या लांब? कसं शक्य आहे?
कसं शक्य आहे? अरे शक्य नाही ते शक्य करायचंय मला आता.
काय पाचशे रुपये आले त्यांना ठोकायचे ते नाही.
हो हा, आता काय टेन्शन आहे
त्यांना एक
फक्त जाऊन तिथं कुठं आहे बसा.
काय?
का? मोबाईल मध्ये कुठं काही करतोय तू? अपघात लावतोय माझी.
ए आण ना ते ब्रश.
यो तुमचा व्हिडिओ स्टेटसला ठेवतो. तीन दिवस झाले तुम्ही बॅग भरताय, पिशवी भरताय, चाललाय आणि दुपार
ए आण ना
आता काय
ब्रश.
दुपारी पाहिलं
ब्रश
कसला
संध्याकाळी कुठं.
दात कशाने घासू
अन गे इथं आहे नाणी.
मग आणायचं कोणी?
मला वाटलं इकडे कुठं लावता मला.
बरंच कांगवाडी.
हा
हा गेली असते मला टेन्शन नसतं.
आजे आजू काय राहिलं असेल तर सांग ना. तुला वाटतं का काय असं कसं जाणार तू सांग बरं, कसं जाणार आहे?
अरे कसं जाणार?
आजी
काय माहिती.
तुम्हाला गेल्या
साडी कुठे?
हा
गेल्यावर तिथून फो गेल्यावर तिथून स्टेटसला येणार. मी आता पोस्ट हाच व्हिडिओ असाच तिथून रिप्लाय येणार. मी पोचलो.
ओ यातलं कोणचं आहे?
पोच.
ए पप्पाडा.
अहो, शक्य तरी आहे का?
कुठे ते सपाट सपाट
अरे मम्मी चुकून हरवले बिरवले तर हाव.
हरवले ना. मग आशुदादांनी माझ्यात काय करून ठेवले माहिती का? हे तुला सांगतो, आशुदादांनी माझं मोबाईल कनेक्ट करून ठेवलाय त्याला.
नाही झाला देव,
झालेला आहे त्याला विचार, झालाय त्याला विचार.
नाही झाला.
मला सांगून ठेवलंय, मला कुठे बी तुम्ही दुबईत मध्ये राहा, मोबाईल नंबर हो आशून मला काय करून ठेवलंय माहिती सुरत.
ओ वाडगे मामा.
ठीक आहे काय आलं मला सोडायला?
वाडगे मामा, हेच ते वाडगे मामा.
आवडलं का?
बॅग भरली काय?
नाही नाही,
काय नका.
यांनी तर तीन तीन दिवस घेतले.
तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे. किती?
वाडगे मामाला सोडून येणार, वाडगे वाडगे मामाला सोडून येणार आहे.
काय सगळीच किती दिवस जगतो बिन कामाचं हाल हाल व्हायला.
होय बसून येणार आहे फक्त अक्कलकोट इष्टी.
हा,
अक्कलकोट इष्टी तरी असते का?
मग
अक्कलकोट गाडी आहे की?
कुठून?
किती मस्त आहे.
मस्त गाड्या उतारलाय.
कुठं आहे गाडी ती?
हा, श्रीमंत अक्कलकोट सुद्धा गाडी एस टी
कुठं असते गाडी ती?
हा
पण कुठं असते ती?
स्टँड पुढे
आपल्या डेपोला लागली म्हणजे
मग आता तुम्ही सोडवाय जाणार का यांना?
मग बसून येणार डायरेक्ट इष्टीतून.
कोणाला
वाडगे मामाचा फोटो काढून घे पप्पा
ही गाडी घेऊन जाऊ ना आम्ही.
आणि ती चार्जिंगची सायकल तर बंद आहे ना.
हरवला.
हा,
नाही नाही व्हीलचेअरवर
व्हीलचेअरवर कसं नेणार वाडगे मामा? डकलं डकलं जाणार का श्रीगोंद्यापर्यंत?
काय आला मी तर टमटम बोलत होती मी, तू काय सांगतो मला?
चार्जिंग नाही ती.
नाही नाही सायकल काय न्यायची,
ऐकलं का?
व्हीलचेअर न्यायची, व्हीलचेअर.
ठीक आहे.
आपली दुसरी व्हीलचेअर नाही होई.
पिक्चर कोण सांभाळणार, तू कोण सांभाळणार?
ओ वाडगे मामा, पटत का तुम्हाला?
हा,
त्यांची उतर त्यांची फेरी उतरली सध्या. थांबा आता एक ग्लास लावून दे त्यांना, मग तुमचं होईल. बस तिकडे काय आणलं ती गोळ्या गोळ्या राहिल्या माझ्या.
मेहनती विसरलं तुम्ही.
मग
मम्मी तू आहे ना, तू तू बॅग भरून देते हे लक्षात राहू दे.
अरे शेवट तिला आयुष्य काढायचंय. तुमचं काय आत्ता लग्न होस्तोवर, लग्न झाले की पप्पा कुठं मम्मी कुठं माहित नाही आम्हाला,
ओ
वाल्या ओ वाल्या इकशीन का मटकी जाऊ का आम्ही?
कुठं तरी वृद्धाश्रमात असते.
हा काय अडचण नाही.
अरे मग मी इडी बिडी झाली का तो एवढं टाकलाय चप्पय वय.
काय ताव एवढं?
अरे इथून वर गाडी घेऊन जातो परत म्हणजे नको. तुम्ही आधी प्रॅक्टिस करा व्हीलचेअर इथून फक्त रोड पर्यंत निघते का बघ.
नाही, आम्ही आम्ही टेम्पोत बसून नेतो.
मी निघतो, मी निघतो. हा मी इथून रिक्षा येते बोलवा लग लगेच मला नेती दौंड मध्ये सुटती.
आहेत माझ्याकडे आता पैसे मिळालेले, काही करता हो.
अगं रेल्वेला सोपं नसतं मम्मी, आधी रिझर्वेशन वगैरे असतं. ह्या सगळ्या गोष्टी दहा दहा चार आठ दिवस प्लॅनिंग असल्यावर करता येतात, ह्या अशा अचानक नाही शक्य.
काय नाही काय नाही, तुम्ही जास्त काही डोकं चालू नका. माझे प्रयत्न मला
हा तुम्हाला करायचंय ना एखादी गाडी घेऊन स्पेशल जाणं वेगळी गोष्ट आहे.
पण माझे प्रयत्न मला करून द्या, तुम्ही थांबा जरा.
गाणगापूरला गाडी केलं किती पैसे लागते?
दहा हजार रुपये जाते.
एवढं कुणाच वापस आणायचं?
पण मी म्हणतो ना तुम्ही काय रिक्स घेताय.
होय बाप्पा, डिझेल टाकून किती रुपये जातात?
आपली गाडी गेली तिथं किती गेलं तरी दहा गेलं
दहा गेल खर्चून चार हजार गेल
डिझेलला त्यात गेलं. हे डिझेल पहिलं फुल तर अर्धी टाकी होती पंधराशे, आणि परत तो चार हजार
दहा हजार तुमचं पहिलंच असतं.
मग त्याला काय तो दोन दिवस हे पण राहू दे, ही छोटा हत्ती घेऊन जा, सायला घेऊन जा, तुम्ही तिघ जण जा.
साडेपाच हजार कुठं पापेर काढीत बसतो नाही पेपर नाही काय.
पाच हजार नाही झालं
हसून खेळून झोपून जातान की काय अडलंय मग नि- नियोजन करूस तर असलं.
तेव्हा कक हे जे माणूस चिन्ह नाही का, मी आशूला विचार आता मी कुठे आहे, लगेच तुला सांगेल. विचार
विचार मला.
मी काय सांगतोय तुला,
तू म्हणाव पप्पा दौंडमध्ये आहे. त्यांना म्हणाव पप्पा दौंडमध्ये गेल्यात. तो काय सांगतोय फक्त ऐक.
अहो मी
तू दोन मिनिटं बंद कर आता, तू ऐक. ते बस झालं नाटक तुझं. तू आता त्याला म्हणा पप्पा एक मिनिट दोन मिनिटं थांब ना.
<laughs> पप्पा आहे ना पप्पा.
तू म्हणतो नाही माझा आशूला कनेक्ट नाही ना, तू थांब. तू फक्त आशूला फोन लाव आणि पप्पा दौंडच्या रेल्वे स्टेशनवर आहेत म्हणा.
थांबा वाडगे मामा आलेत आता.
पप्पा पप्पा राहुलच्या दौंडच्या रेल्वे स्टेशनला काय म्हणतात बघ. तो काय म्हणतोय बघ. तो म्हणे पप्पा आता
वाडगे मामा, आता तुम्ही जावायला घेऊन जाणार होते सकाळ धरून पेग बिग भरले, तुम्हाला पटतं का असं?
माझ्या मोबाईलला कनेक्ट करून ठेवले त्यांनी. हा पप्पा कुठे राहून
फोन करायचं ऑनलाईन.
तुम्ही सांगा पटतं का असं?
पैशाचं नाही कोणाला पडत कमी होय.
बरं तुम्ही <clears throat>
आतापर्यंत
हे पंढरपूर लोकल आपलं ठीक होतं, एवढ्या लांब जाणं येणं अशक्य आहे का नाही? म्हणजे व्हीलचेअरवर काही स्वतः जाणं येणं हो का मामा?
बर बर मला सांगा मामा, मामा मामा तुम्ही सांगा मला काय म्हणायचंय.
एक पाय असताना मी तरी काय नव्हतं म्हणलं, पण दोन्ही पायाच्या सगळ्या गोष्टी अडचणी.
मग तुला एक सांग का,
हा
हा
जर जिद्द जर असली, मनात जर इच्छा असली ना, तर त्याच्या बापाला विचार न्यावं लागेल तिथपर्यंत.
काय सांगत येते आता ते ऊस तोडाय माणूस दोन पाय नसताना ऊस तोडतोय, कुठून आलाय चाळीस गावून आणि ऊसाच्या फडात जाऊन ऊस तोडतोय.
हा,
मग त्याला वाटलंच नसन ऊस घुसन हटन तुटन, त्याला भीती वाटत नसन, जीवाची त्याची काळजी नसन. आता मी निघलोय म्हणल्यानंतर माझ्या जीवाची काळजी मला नाही का, कुठं लागन पडन जडन.
अहो, पण एसटीने सोपं आहे का मग?
हा अरे पण इष्टीने इष्टी तिथं हा नुसत्या पाच दिवसात टाकल्यावर
तुम्ही सांगा, आजच्या काळात एवढ्या दगदगीच्या काळात एसटीचा प्रवास सोपा आहे का? तुम्हीच सांगा. हा सोपा आहे का एसटीचा प्रवास? तुम्ही खरं सांगा.
ही दुसऱ्याला येड्यात काढायचं बघत त्यांना वाटतं ह्यांना काय कळत.
तुम्ही आज एसटीने फिरताय, खरं आहे का खोटं आहे तुम्ही सांगा. हा बाबा रिझर्वेशन असलं, रेल्वेचं रिझर्वेशन केलंय बाबा, आधी गाडी जाणारी माहिती, डायरेक्ट सोलापूरला जाणारी कुठं तुमची गाणगापूरला जाणार, तिथं उतरलं डायरेक्ट एक स्टॉप फिक्स आहे. हे जुळतं का नाही जुळत?
तुमची मी व्यापारी
आता एस टी जायचं म्हणजे
कोण मग एसटीने कसं जुळून सांगा बरं मामा, कोण एवढे आपल्या घरच्या काळजी घेत आहे?
मला माहिती मी जातो शेतकरी.
बरं मोठ्या कोणत्या गाडीत बसणं तरी शक्य आहे का आता तुम्हीच सांगा.
हा, म्हणजे चढाय उतरायचं अवघड आहे.
बाकी प्रॉब्लेम नाही काय.
हा,
बरं मी म्हणतो असा नका, मागल्या वेळेस छोटा हत्ती होता, दोन जोडीदार होते, त्यांचा ग्रुप होता, दोघा जणांनी उचललं आणि सगळं गाणगापूर करून आलं. सहा महिन्यात असं परत गाणगापूर गेल्यावर काही सोन्याचा हांडा गावणार आहे का? सहा महिने पण नाही झाले.
त्यांच्या मनाची काय इच्छा आहे आता काय सांगता
मी काय म्हणतोय, समजा तुमचा ग्रुप निघालाय सगळा, तुमचे मित्र चालल्यात, मग जावा ना.
हा.
तेव्हा ती लोक बिचारे तुम्हाला जम जपणार आहे, जेवाय खावाय बघणार आहेत. अचानक काय अडचण आली सांगणार आहेत आम्हाला. तिथं महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यात असू दे तरी आम्ही जाऊ.
काही गेल्या त्यांचा फोन नाही लागला, काय करायचं?
फोन आहे, मोबाईल आहे, काही चोरीला गेलं, काय झालं, काय करायचं, काय अडचण येतं.
मोबाईल मलाच नेता उचलून आता.
बरं आज चांगल्या माणस चांगला माणूस सुरक्षित आहे का?
मलाच उचलून नेणार, तुम्हाला काय करायचं? हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बरं इ- ना सोबत एखादा दोघ जण असले तरी काय वाटत नाही, बरोबर आहे का चुकीचं आहे? बरं डायरेक्ट दारातून गाडी असली तरी काय वाटत नाही.
पण तुम्ही आता लय बिल झालं तुमचं, का बस आणा आपली व्हीलचेअर, चला.
खरं आहे का खोटं आहे तुम्ही सांगा.
बरं माझं मी बघतो ना, नाही जमलं तुम्हाला मागा येऊन, होय नाही जमलं तुम्हाला मागा येऊन देते का नाही?
तुम्ही माझ्यासारखं बोलू नका आणि जावायसारखं बोलू नका. वस्तुस्थिती बघून सांगा.
बरं स्टँडवर गेलो, इष्टीत बसता आलं तर बसन का बळत नाही मला उचलून घेऊन म्हणणार आहे, घेणार आहे.
लोक काय म्हणते चौकात गेल्यावर घरच्यांचा वर्षभरातच कटाळे म्हणूनच मा ही बाहेर फिरते, मा बोलणार तोंडाला हात लावता तो का?
म्हणून काय नाही फरक पडत लोकांना. काय कसं नाही गेला तरी नाव ठेवणार आहे, गेला तरी नाव ठेवणारच आहे.
काय कसं वागलं ते लोक नावं ठेवायला मोकळीच आहे तुम्ही.
घरात झोपला तरी नाव ठेवणारच आहे.
तुम्ही असं असंही काय करू नका, तसंही काय करू नका, ते नाव
अहो पण मी काय म्हणतो, मी काय म्हणतो ऐका ना,
नाही नाही
ठेवणारच आहे.
मला काय म्हणायचं वाडे मामा, लोकाचं लोकाचं तिकडे राड बिपळ,
घरात बी आता महिना झालं मी झोपलो, आता घरात मी महिना झाला झोपलो,
आता
मला काय
मला सांगा लोक महिना
सा- नाही नाही
म्हणायचंय आजच्या काळात तुम्हाला जर तुम्हाला सांगा, तुम्हाला प्यायचे तुम्हाला कोण अडवतं का?
झाला झोपलो, आता महिना झोपलो कोण म्हणणार आहे?
नाही
नाही. तुम्हाला जायचंय, तुम्ही आज आज घरी बसून राहिले, कोणी आणून देणार आहे का नाही?
नाही ना.
त्याला दहा वीस रुपये दिले तर आणणार आहे.
हा.
तसंच तुम्हाला पाचशे रुपये रेल्वेने एसटीने ख-, खर्च होणार आहे, हजार रुपये जाऊ द्या, एखादी गाडी चालली त्या गाडीत जा ना.
आपली व्हीलचेअर आण काढून, चल व्हीलचेअर.
कार्तिकला म्हणा जातो.
तुम्ही मला सांगा, गाडीला पाचशे हजार रुपये जास्त जाऊ दे, त्यात गेलेलं काय वाईट आहे का? असं ही गोष्ट जुळण्याजोग आहे का?
आतली आतली
हे असं ताटून गेल्यावर तिथं रेल्वे स्टेशन असं झालं, काय करायचं?
असं असं कसं असं कसं?
आणला माणूस अवघड झालं.
बर का जावाई, तुमची मामी ना असं तोंड करते कुठं जर जायचं म्हणा, असं फार वाकडं तिकडे तोंड करायचं, जसं काय माणसं मारायला लागली पुढचे काय.
हे हो हट्टीपणा आहे, ह्यो चुकीचा आहे.
अहो मला सांगा, आज माझे अजून हात चालतात, अजून हात चालतात तरी जाऊन देणार, उद्या हातपाय थकल्यावर मला कुठून येणार सांगा बरं?
हा हा.
आम्ही चार चाकी गाडी करून घेऊन जाऊ.
आम्ही दहा लाखाचे.
चार चाका पण मला आवडत नाही ना तुमची चार चाक्यात जायचं सारखं. आत्ता तोपर्यंत मी दहा वेळा जाऊन येईन तुमची चार चाकी एकदा जाऊस तोवर, आणि आत्ता गेलो ना तर मला कधी तुम्ही रोखू शकत नाही. काय मामा, बरोबर?
चालतंय, ठेवू का? Bye bye.
Okay, thank you.